ऊर्जा विभागामध्ये तर पुढच्या पंचवीस वर्षाचा रोडमॅप ऊर्जा विभागाचा आपण तयार केला आहे आणि पुढच्या दोन ते तीन वर्षात ही परिस्थिती येईल की पहिल्यांदा उद्योगासहित सगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिसिटीचे दर हे आपण कमी करू शकू. अशा प्रकारची आज व्यवस्था ही ऊर्जा विभागामध्ये आपण उभी केलेली आहे. इरिगेशनमध्ये देखील आपल्याला कल्पना आहे की सहा नदीजोड प्रकल्पाची कामं आपण हातामध्ये घेतलेली आहे. ही सहा नदीजोड प्रकल्पाची कामं Maharashtra चं ट्रान्सफॉर्मेशन करणारी आहे. म्हणजे एकट्या विदर्भातलं नदीजोड प्रकल्पात दहा लाख एकराला आणि विदर्भातल्या सात जिल्ह्यांना पूर्णपणे ट्रान्सफॉर्म करू शकेल अशी, ज्याला जनरेशनल म्हणतात, अशा प्रकारचे जे प्रोजेक्ट्स असतात हे जनरेशनल प्रोजेक्ट्स आहेत. असे प्रोजेक्ट्स हे सगळे आपण हातामध्ये घेतलेले आहेत. दादांनी गडचिरोलीचा उल्लेख केला, वारंवार बोलायचो आणि आता ते होताना दिसतंय की the next steel city of India is Gadchiroli. ते आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्षलवाद ऑल टाइम लो आहे. परवा देखील दोन मोठ्या केडरनी त्या ठिकाणी आत्मसमर्पण केलं आहे आणि आता डीपमध्ये ज्या भागात आपण कधी जात नव्हतो अशा भागामध्ये आपण जायला लागलो आहे. पुढच्या काळामध्ये एक प्रकारे निकराची लढाई ही संभावित आहे, ती होताना दिसते. पण त्यातून निश्चितपणे मोठ्या प्रमाणात गडचिरोलीसारखं क्षेत्र हे बदलण्याचं काम आपण करणार आहोत. आज विदर्भामध्ये ज्या प्रकारे इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज मला दिसत आहेत, ज्या येऊन राहिलेल्या आहेत, त्यातनं विदर्भालाही औद्योगिक इकोसिस्टीम जी पूर्णपणे आपल्याला लॅकिंग दिसत होती ती आता मोठ्या प्रमाणात उभी राहते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळे चॅलेंजेस आहेत. हे करत असताना आम्ही ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत त्या योजना देखील आम्हाला चालवायच्या आहेत. हे खरं आहे की या योजनांचा भार हा आमच्या अर्थसंकल्पावर पडेल, पण त्याचंही नियोजन आम्ही योग्य प्रकारे करतो आणि कोणाच्याच मनात शंका राहू नये म्हणून लाडकी बहीणचा देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा करणं आम्ही सुरू केलेला आहे आणि तोही सगळ्या खात्यांमध्ये लवकरच त्या ठिकाणी जमा होईल.